नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे शनिवार आणि आज आहे कालभैरव यांची जयंती. तर आजच्या दिवशी आपण कालभैरव म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट की शंकराचा जो अवतार आहे तो कालभैरवांचा अवतार आहे. तर आजच्या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो, जे पण काही उपाय करतो, त्या सेवा त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. म्हणजेच की शंकराच्या सेवा केल्यानंतर ज्याप्रमाणे आपल्याला आपलं फळ मिळतं, तेच आजच्या दिवशी पण जे पण काय सेवा करू ते आपल्याला भोलेनाथ आपल्याला त्याचं फळ नक्की देतात. तर आपण आजच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या मुलांची पतीची प्रगती होण्यासाठी किंवा घरातील इडापिडा किंवा एखादा व्यक्ती आजारी आहे किंवा आपल्याला घरात पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात, तर यासाठी आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कुठे लावायचा आहे आणि कसा लावायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आजच्या दिवशी शंकर महादेवाचं म्हणजेच की कालभैरवांचं जे वाहन आहे ते काळा कुत्रा जो असतो ते वाहन आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपण काळ्या कुत्र्याला एक चपाती बनवायची आहे आणि मग त्या चपातीला म्हणजेच की मधोमध 3 बोटांनी मोहरीचं तेल लावायचं आहे आणि मग ते तेल लावून म्हणजे 3 रेषा ओढायच्या आहेत आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे ती ज्यावेळेस आपण काळ्या कुत्र्याला चपाती खाऊ घालतो त्यावेळेस मग आपली इच्छा बोलायची आहे. आणि मग हा जो उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर कशामुळे पूर्ण होतात की कालभैरवांचं काळा कुत्रा हा वाहन आहे, त्यामुळं मग ही जी पण काही सेवा करतो, जे पण काही उपाय करतो आपण त्याचं फळ आपल्याला मिळतं. म्हणूनच मग आजच्या दिवशी आपल्याला ओम कालभैरवाय नमः 108 वेळा म्हणायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते आणि आपल्या घरातील इडापिडा म्हणा दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हा जो दिवा लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे की आजच्या दिवशी कालभैरवांचं जर मंदिर तुमच्या जवळपास कुठे असेल तर मग आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात जात असताना त्यावेळेस मग नैवेद्य म्हणून आपल्याला न्यायचं आहे की काय न्यायचं आहे नैवेद्य म्हणून वांग्याची भाजी आणि भाकरी न्यायचं आहे आणि जाताना खडी साखर वगैरे न्यायची आहे किंवा मग जिलेबी तुम्ही नेलात तरी हरकत नाही. तर मग त्यानंतर काय करायचं आहे की तिथे गेल्यानंतर कालभैरवांना प्रार्थना करायची आहे. आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा कालभैरवांपुढे म्हणजेच की भोलेनाथापुढं आपली इच्छा बोलायची आहे आणि तुम्ही जो नैवेद्य नेला आहात वांग्याची भाजी आणि भाकरी तो नैवेद्य ठेवायचा आहे. आता जर तुमच्या जवळपास मंदिर जरी नसेल तरी हरकत नाही, तर तुम्ही मग तुमच्या देवघरात जरी कालभैरवांचा फोटो असेल नसेल तरी हरकत नाही, स्वामींचा जरी फोटो असेल किंवा शंकराचा फोटो असेल तरी त्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्ही किंवा पिंड असेल शंकराची तरी त्याला पण तुम्ही नैवेद्य ठेवलात तरी चालेल. तर मग ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा आपण करतो त्याचप्रमाणे मग एक दिवा आपल्याला लावायचा आहे, तर तो दिवा संध्याकाळी लावायचा आहे. तर मग दिवा कसा लावायचा आहे, एक दिवा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे बनवायचा आहे आपल्याला. तर आपण पंती न घेता आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. आता कणकेचाच दिवा का बनवायचा आहे, आपण कोणतीही सेवा केलं, कोणतेही उपाय केलं तर त्याचं फळ कणकेच्या दिव्या म्हणजे लवकर प्रभावी पडतो, लवकर इच्छा पूर्ण होते. त्यामुळे आपण पंती किंवा साधा दिवा घरातला न घेण्यापेक्षा आपण कणकेचा दिवा बनवायचा आहे. आणि तो दिवा आपल्याला चौमुखी दिवा बनवायचा आहे आणि तो दिवा आपल्याला देवघरात प्रज्वलित करायचा आहे. आणि मग पंती न घेता आपण तो दिवा बनवायचा आहे चौमुखी. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, हा दिवा मग आपल्याला आपण मुख्य दरवाजावरती पण आपण लावू शकतो आणि मग किंवा मग देवघरात पण आपण हा दिवा लावू शकतो. मग त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यावरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यावरती त्या स्वास्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग नंतर तुम्ही जो दिवा बनवला आहात चौमुखी, तो दिवा ठेवायचा आहे. आणि मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा कालभैरवांना सांगायची आहे. आणि मग त्यानंतर ओम कालभैरवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा कालभैरवाष्टक म्हटले तरी चालेल. किंवा आता जर तुम्हाला कालभैरवाष्टक नसेल माहिती तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल. म्हणजे आजच्या दिवशी ओम कालभैरवाय नमः याचा मंत्र किंवा कालभैरवाष्टक तुम्ही मोबाईलवर दिवसभर लावलात किंवा ऐकलात तर काय होतं, यामुळे घरातील आपल्या ज्या पण काही इडापिडा असतील, आजारपण असेल, नकारात्मकता असेल घरामध्ये तर निघून जाण्यास मदत होते. आजच्या दिवशी म्हणजेच की भोलेनाथाची कृपा आपल्या घरावर राहते आपण जर ह्या सेवा केल्या तर. मग आपल्याला सांगायचं आहे की आता तुमच्या घरात जर एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं विवाह होत नसेल तर विवाह होण्यास किंवा संतान प्राप्ती होत नाही तर जी पण काही इच्छा असेल तुमची ती इच्छा मग सांगायची, बोलायची आहे कालभैरवांना म्हणजेच की शंकरांना. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, जो दिवा आहे त्या दिव्यातले तेल आपल्या म्हणजे एक बोट घेऊन आपल्या डोक्याला लावायचं आहे. आणि मग काय होतं त्यानंतर मग घरातील मुलांना म्हणा किंवा घरातील जी पण कोणी व्यक्ती असतील त्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याला मग हे तेल लावायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण हा उपाय करतो त्यावेळेस मग आपल्याला एक अगरबत्ती लावायची आहे. आणि मग त्यानंतर ती अगरबत्तीची जी विभूती पडलेली असते ती विभूती मग आपल्याला प्रत्येक व्यक्तीला लावायची आहे. आणि मग त्यानंतर थोडीशी जी राहिली असेल ती आपल्या घरात सगळीकडे किचनमध्ये म्हणा, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, सगळ्या घरामध्ये टाकायची आहे. तर यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता म्हणा निघून जाण्यास मदत होते, आजारी व्यक्तीला बरं होतं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी मग आपण केल्यामुळे भोलेनाथाची कृपा आपल्यावरती राहते. तर मग हा दिवा ज्यावेळेस आपली जी पण इच्छा वगैरे सगळं बोलून झाल्यानंतर, मंत्र म्हणून झाल्यानंतर हा दिवा तुम्ही मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आता जर मुख्य दरवाजावरती तुम्हाला लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही देवघरात पण हा दिवा लावू शकता.
आणि मग त्यानंतर मग ह्या दिव्याचं काय करायचं, आता हा कणकेचा दिवा असतो त्यामुळे या दिव्याचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हा दिवा आपण घ्यायचा आहे आणि मग एका झाडाखाली ठेवायचा आहे. आता म्हणजेच काय होईल की पक्षी वगैरे खाऊन जातील. तर मग तुम्हाला झाडाखाली ठेवणं शक्य नसेल तर मग त्यावेळेस नंतर मग काय करायचं आहे, वाहत्या पाण्यामध्ये पण तुम्ही हा दिवा सोडलात तरी चालेल. यामुळे काय होईल की भगवान शंकराचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपली जी पण काय इच्छा आहे ती इच्छा आपली मग पूर्ण होते आणि शंकर महादेव म्हणजे शंकर भगवानांची कृपा आपल्या घरावरती राहते आणि मग आपल्याला कोणत्याच अडचणी निर्माण होत नाहीत. आणि मग आजच्या दिवशी काय करायचं आहे की आपण ज्यावेळेस सकाळी स्नान करणार आहे, कालभैरवांची पूजा वगैरे करणार असेल त्यावेळेस मग आंघोळ करण्याच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील म्हणा, आपल्या एखादा व्यक्ती घरात सतत नकारात्मक बोलत असतो तर त्या व्यक्तीमधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आता जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नसेल किंवा अजून कोणत्या व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये पण त्यांना पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीसाठी मग काय करायचं आहे की आजच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचा आहे आणि मग अशा पद्धतीने मग ते पाणी आंघोळीसाठी द्यायचं आहे. तर ह्या ज्या सेवा आहेत, हे जे उपाय आहेत ते हे आजच्या दिवशी, आजचा दिवस एवढा महत्त्वाचा आहे की ज्या दिवशी आपण सोमवारी पण शंकराच्या सेवा करतो, भोलेनाथाचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो. त्याचप्रमाणे आज आपण ज्या पण काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे मग आजच्या दिवशी ह्या ज्या सेवा आहेत, हा जो उपाय आहे तर आवर्जून करा. तुमच्या घरातील मुलाची म्हणा, घराची म्हणा, पतीची म्हणा प्रगती होण्यास मदत होते. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा ओम कालभैरवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.